आज माझे बंधू निलेश बोराटे यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त अनेक असे उपक्रम केले जात आहेत की त्याच्याबद्दल त्याचं मानावं तेवढं आभार कमी आहे. म्हणजे वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम आत्ता आपण पाहिला. दुसरं, त्याने आज नोकरी महोत्सव ठेवला आहे आणि आज त्याचं टार्गेट आहे की एक हजार विद्यार्थ्यांना आजच्या आज अपॉइंटमेंट लेटर द्यायचं. मला असं वाटतं की वाढदिवसाला एखादं नाटक किंवा एखादा संगीताचा कार्यक्रम घेण्यापेक्षा या कार्यक्रमाने समाजातल्या जर एक हजार कुटुंबांना रोजगार मिळणार असेल तर असा उपक्रम माझ्या पूर्ण आयुष्यात कुणी केलेला नाही आहे. त्यामुळं मी निलेश शेठला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दादानी काल सांगितलं तसं ज्यांचं ज्यांचं नाव एनपासून चालू होतं ते सगळे आमच्या पूर्ण फॅमिलीला लकी आहेत. तर निलेश शेठला येणाऱ्या इलेक्शनच्या शुभेच्छा देतो. आणि निलेश शेठ जसा माझ्या इलेक्शनला खांद्याला खांदा लावून उभा राहिला तसं त्याच्या पूर्ण इलेक्शनमध्ये माझं पूर्ण कुटुंब त्याच्यासाठी अहोरात्र कष्ट करेल. आणि मी आज ही हे व्यक्त करतो की निलेश शेठ पुढच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून असतील आणि आपण सर्वांनी त्याला मदत करावी अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.